नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिल्लार गाय बाजारामध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोला बाजारामध्ये आलेल्या खिल्लार गाईचं त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपण त्या ठिकाणी कुठून व्हिडिओ पाहता ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून खिल्लार गाय बाजार असेल, जर्शी गाय बाजार असेल, कालवड बाजार असेल, म्हैस बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असेल, असे संपूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारचे पशु पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण खिल्लार गाय बाजार आपल्याला पाहायला मिळेल. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आजची तारीख आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आपण आलो सांगोल्याच्या बाजारामध्ये. सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो आणि सांगोला बाजारामध्ये गाय, म्हैस, गाय, शेळी, मेंढी संपूर्ण त्या ठिकाणी बाजार त्या ठिकाणी येत असतो. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. बरं, कधी झाली ही गाय खाली?
पंधरा दिवस झालं.
पंधरा दिवस झाले. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड आहे. बरं, हे वळूकडनं भरवली त्या कशी?
ओळखंड.
वळूकडनं. कुठल्या वळूकडनं भरवली?
आमच्याच आहे ओळख.
म्हणजे तुमच्या घरीच आहे?
पंढरपुरात आहे.
पंढरपुरात आहे काय? बर. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय पंधरा दिवस झाले खाली होऊन या गायला. खिल्लार गाय. दाताला कसे हो?
जुसे.
दोन दात. पहिल्यांदा येईल काय?
हा.
बर. किती दूध देते?
दोन दोन लिटर देते.
दोन दोन लिटर देते. म्हणजे वासरू पिऊन दोन लिटर निघतंय?
हो, निघते.
बर. किती किंमत सांगताय?
पस्तीस.
पस्तीस हजार. काय मागणी झाली आहे?
पंचवीसला मागतील.
पंचवीसला मागते ती. मित्रांनो, बघू शकताय गाई चांगली आहे. खाली काय म्हणला?
कालवडा.
कालवड आहे. बर. काय होईल फायनल द्यायची किंमत?
तीस आलं तर द्यायची ना, न्यायची घराला.
तीस आलं तर द्यायला, तर घरी न्यायची. बरं, घरी आहे त्या गाई?
घरी एकच आहे, कालवडा.
कालवड आहे काय? बर. मोबाईल नंबर सांगता येईल?
नव्याण्णव साठ चोवीस ऐंशी सत्तर ऐंशी सत्तर.
नव्याण्णव साठ चोवीस ऐंशी सत्तर. ठीक आहे, धन्यवाद बाबा. नमस्कार दादा, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. आपलं चडचणच आहे.
हां, चडचण.
चडचण. हं.
कसे आहे दाताला काय?
आम्ही घेतले आता.
आता घेतले काय?
हां.
बर, कितीला घेतली?
ते एकवीसला.
एकवीसला.
हां.
किती दुधाचं कसं काय काय सांगितले?
ते दोन दोन तांब्या म- सांगितले ते वासरं पिऊन.
पाच रुपये दोन तांब्या सांगितलाय.
होय.
बर. दाताला कशी आहे गाय?
आता सात सहा जाते.
साय दाते काय?
हां.
बर, तुम्ही काय बघून घेतली गाई?
हां,
काय बघितलं गाई?
खिलार आहे म्हणून घेतलं आहे.
खिल्लार बघून घेतले होय. आणि खाली काय कालवड आहे काय?
कालवाड आहे.
म्हणजे वळूकडनं हे केलेलं आहे म्हणले कसं?
हा,
कालवड ही वळूकडली आहे का भरवलेला आहे? म्हणून भरवलेला आहे काय?
बरोबर आहे.
एकवीसला घेतली काय? मग आता विकायची आहे घरी नाही?
हां, घरील आहे.
घरला न्यायसाठी घेतली काय?
होय, चर्चा पुढं आहे.
तुमचं गाव कुठलं आहे? काय गावाचं नाव?
हवे हविनाळ,
अवनाळ आहे काय? कर्नाटक.
कर्नाटक.
बर, एकवीसला घेतली नक्की.
बर, नक्की.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मोबाईल नंबर द्या तुमचा.
Double seven six zero two one two nine two one.
हां हं हां हां ही
हे दुसरं घेतले आपण.
ही तुम्हीच घेतलेली
नाही नाही, दुसरं घेतलं.
कितीला घेतली?
ते मग आम्हाला माहीत नाही हो.
माहीत नाही. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. ओ नमस्कार दादा, कुठल्या गावचं?
नमस्कार. माळशिरस.
माळशिरस. किती वेळ आहे गाई?
हे तिसरी आता काय?
आता पोटातलं तिसरं आहे.
हां, एक दहा बारा दिवस टायमिंग आहे.
किती दिवस बाकी आहेत? विकली आहे विकाय आणली आहे?
विकाय आणली आहे.
विकाय आणली काय? दाताला जुळले.
दाताला जुळली आहे.
किती सांगताय किंमत?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती दिले गेल्या वेताला दूध?
दूध तीन तीन लिटर दूध दिले की.
तीन तीन लिटर. काय झालं ते गेल्या वेळेस?
कोण झालं?
कोंड. आता वळूकडनं भरवले आहे कसं?
वळकुंड वळकुंड.
वळूकडनं भरवलेलं आहे काय?
हां
कुठल्या वळूकडनं? तुमच्या वळातल्या?
हा, काळे बाप्पा, माळशिरसचा काळे बाप्पा.
हा बर, म्हणजे गाईसारखी वासरं पडते ते का कसं पडते?
हो, पडते, काळे मोरे पडते.
काळी पडते. बर, किती फायनल द्यायची किंमत काय होईल?
चाळीसपर्यंत देऊन टाकूया.
चाळीस आला द्यायची. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव तीस बासष्ट सत्त्याण्णव पन्नास.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळशिरस.
माळशिरस. कसे दाताला काय?
दाताला जुळली.
जुळली का?
हो.
बर, किती वेळ येता ये?
तिसऱ्या येतच आहे.
तिसऱ्या येता ये.
हां
बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय तिसऱ्या येताची गाय. तिसऱ्या येताय म्हणला ना?
हां, तिसऱ्या येतच आहे.
हां, किती दिवस बाकी आहे तिला?
तिला पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस गेला अजून.
हो, पंधरा दिवस.
बर, गेल्या वेताला काय झालं?
तिला कोंड झालता, कोंड.
कोण? बर, वळूकडनं भरलेले आहे कसे?
नाही, सिमेच भरलेला आहे, सिमेच भरलेला आहे.
हां, सेमेच भरले काय?
हां,
बर, किती दिवस बाकी म्हणला?
पंधरा दिवस.
पंधरा. किती दिले दूध गेल्या वेताला?
अ, खोंडाला ही करून दीड एक लिटर देते की.
दीड एक लिटर देते.
हम्म.
बरं, ही खिलारमध्ये कुठल्या ह्यात मोडते काय सांगता येईल का?
नाही काय सांगतोय तसं.
बर, किती किंमत सांगताय?
तिथं चाळीस हजार सांगतोय.
चाळीस हजार सांगताय.
हां, झाली की पंचवीस तीस.
काय मागणी झाली आहे? कितीपर्यंत झाली? पंचवीस तीस पर्यंत मागते ती.
हां,
किती आलं तर सोडा ये?
पस्तीस आलं तर सोडायचे.
पस्तीस आलं दे.
हम्म.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट नव्याण्णव पासष्ट.
हां हां, शेतकरी आहे भैया तुम्ही.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. महिमचा.
महिम.
हां,
बरं, कसे आहे दाताला काय?
दाताला जुळली. हां, नाही पार्टी हा खोंड आहे.
जुळे म्हणजे याला झाली का पार्टी आता? ही कोंड आहे खाली इथं?
हां,
बर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, अं, कोशी गाय आहे, खाली खोंड आहे. किती महिन्यात आहे ती खोंड?
खोंड प सहा महिन्याचा.
बरं काय दूध काढताय का खोंडाला पाजताय सगळं?
नाही, खोंड पेत पेत दीड लिटर काढतोय.
दीड लिटर काढताय.
हां,
बर काय गाभण वगैरे परत?
आता भोसल्यांचा सर्जा भरवला आहे.
हा भरवलाय.
भोसल्याचा सर्जा तीन म तिसरा महिना चालू आहे.
तिसरा महिना तपासायला काय नाही अजून.
तपासली नाही अजून. नाही, दोन ऑगस्टला तीन महिने पूर्ण होते.
दोन ऑगस्टला तीन महिने होते.
हां,
बर किंमत काय सांगताय?
आणि ही किंमत गायची खोंड आहे सांगतोय पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हां,
काय मागणी झाली आहे?
मागे नाही का अजून?
नाही.
आता आता आले.
बर किती आलं तर सोडाय बाया?
दोन्ही पंचावन्न आले तर सोडायचे खोंड गाय.
पंचावन्न आलं तर देई.
खोंड पेते अजून.
खोंड अजून पेतते. बर
बसलेला मोठा सर्जा होता विकलेला त्याने, त्याचा खोंड आहे.
ही तिचाच खोंड आहे.
हां, नवाज बसल्याकडे जर सर्जा काय नाही, बट्टा बसतं काय नाही.
बर काय खोंडाला बट्टा वगैरे आहे का? काय नाही. बर मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद एकवीस एकोणतीस तेवीस सतरा सतरा.
हां एकोणतीस तेवीस. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कोळेगाव.
का कुठलं गाव?
कोळेगाव.
कोळेगाव.
हां.
अं, गाई यायला झाली पार्टी आहे.
इलेले आहे खाली खोंड आहे.
किती दिवस झालं? कोण कुठं आहे?
हां, खोंड दिलं.
फंड विकलं काय?
हां, खोंड विकलं.
किती दिवस झालं खाली होऊन?
येऊन दोन अडीच महिने झाले.
अडीच महिने. किती चालू आहे दूध आता?
दूध लिटर लिटर निघतं.
मग आता ती खोंडाशिवाय काढू दिले गाई?
देते हायश काढू.
देते काय म्हणजे हात घालू देते?
हां. होय होय.
ब बघता एकदा हे करून
नाही काय त्याला बाजारात आहे लादी.
बाजारात लाथानाल काय? बरं बरं ठीक आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे भैया तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? बरं किती किंमत सांगताय?
किंमत गायची वीस हजार रुपये सांगते.
वीस हजार. काय गाभण वगैरे आहे काय?
भरली महिनाभर झालं म्हणजे अजून काय.
भरले का बैलाकडे नाही केली?
भरली बायला पुन्हा.
बरं बैलाकडून गाभ घालवले.
भरली.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव छप्पन बावन्न बावन्न.
हं. हां छप्पन बावन्न. ठीक आहे, धन्यवाद. किती महिन्याचा आहे?
ही चार महिन्याचं आहे.
चार महिन्याचा आहे.
हां.
किती किंमत सांगताय?
त्याचं पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. काय वैशिष्ट्य याला पस्तीस हजार किंमत?
हे भुजार आहे, मारते असं म्हणजे घाटात पळायचं का बैल आहे, करंट आहे.
करंट करंट बाज आहे काय?
हां, फुल करंट.
बरं बरं फुल करंट असल्यामुळं असं आहे काय?
हां.
बरं ही कुठल्या वळूची पैदास आहे काय सांगता येईल?
ही आपल्याकडेच वळ आहे.
तुमच्याकडंच आहे तिकोंडी लाईनचा वळू.
तिकोंडी लाईनचा वळ आहे आपल्याकडे.
बरं बरं तिकोंडीचा राजाचं काय आहे काय काय सांगता येईल का त्याचा?
हां. तिकोंडीच्या राजाचा मुलगा म्हणाय थोडक्यात, राजाच्या पोराचा मुलगा.
पोराचा मुलगा म्हणजे ते आजोबा त्याचा.
म्हणजे तिकोंडीचा राजाचा आजोबा आहे. हां.
अच्छा अच्छा बरं त्यामुळे याची एवढी किंमत आहे काय?
किंमत आहे. हां.
बरं बरं ठीक आहे, ठीक धन्यवाद. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
शेवतो पंढरपूर तालुका.
पंढरपूर शेवते. बरं कधी झाली खाली गाय?
दोन चार दिवस झालं.
काय आहे खाली?
खोंड आहे.
कोंड आहे का?
हां.
वळू कुठलं भरवलंय का डॉक्टरकडनं?
ओळखून
वळू कुठल्या वळू काय?
गावातलाच आहे. हां, गावातला.
बर गावातलाच आहे काय?
हां, गावातला.
बरं बरं अं, किती किंमत सांगता मामा?
हां.
गायची किंमत तीस हजार
हम्म.
सांगाल तीस हजार. किती दूध चालू आहे काय?
देत आपलं वास रुपये लिटर दीड लिटर.
काढू देते धारी का लात वगैरे मारायचं काय तेवढं होणार काय?
होय, ते आता नवीन माणसाला म्हणल्यावर. हां,
पण तुम्ही काढताय का तर दूध हिचं?
काढतोय घरी. आता हिच्या कवळं दूध आहे.
घरी काढताय. हा, आता कवळं दूध आहे, बरोबर आहे. दाताला कशी गाई?
स दादा जुळे.
संपली आहे काय? किती वेळा खाली झाली?
ही अं, सहावं किंवा सातवं असेल, काय ध्यानात राखावं ना काय.
ध्यानात नाही काय तुमच्या? शेत तुमच्या जवळ म्हणजे घरीच होती का गाय?
हां,
घरीच होती काय? बरं बरं. काय किंमत किती सांगताय काय?
सांगितली की आता नाही असं.
द्यायची किंमत फायनल? विकली काय?
हां.
केवढ्याला विकली? पंचवीसला दिली काय? बरं बरं ठीक आहे. मामा मोबाईल नंबर आहे तुमचा?
का का
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकाहत्तर एकाहत्तर बावीस.
हां ठीक आहे, धन्यवाद. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
पिलीवच आहे.
पिलिव.
हम्म.
खाली काय?
कालवड आहे.
कालवड. पहिला रोज खाली झाले का?
हा, पहिला आहे.
दाताला कसे काय?
दाताला चार दात आहे.
चार दात. किती किंमत सांगताय?
तिचं पंचवीस हजार.
दूध काढू देते काय?
होय, देते.
बर, किती निघते दूध?
एक एक लिटर निघतं.
एक एक लिटर. काय एवढं खास दिसत नाही बाया.
निघतं, पेलं आहे आता.
हा पेले काय?
हम्म.
बर, किती किंमत म्हणला?
पंचवीस हजार.
काय मागणी झाली आहे?
झाली, वीसपर्यंत झाली.
वीस पर्यंत मागते ती.
हा.
किती आलं तर द्यायचे मग?
हा,
किती हजार आलं तर सोडायचे?
तेवीस हजार आलं तर द्यायचे.
तेवीस आलं द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
हम्म. नव्याण्णव बावीस पंचावन्न चाळीस एकोणीस एकोणीस.
हां हां ठीक आहे, धन्यवाद.
काय सांगू?
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
कुशेगाव.
कुसेगाव. बर, किती वेत आहे गाई?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेत आहे. कधी झाली खाली?
पाच पाच महिने झाले.
पाच महिने. ही कोण आहे?
दोन्ही दोन्ही दिले ते.
विकली दे.
हो.
बर, कितीला दिली जोड हे?
तिसरा.
तीस हजारला. ही खोंड आणि ही गाय.
हो.
बर, अं, दाताला संपली आहे गाय?
संपले.
किती दूध देते खोंड पिऊन?
दोन लिटर.
दोन लिटर देते.
हम्म.
बर, अं, ही वळूकडनं खोंड ही झालेला आहे का डॉक्टरकडनं भरवलं?
कसे किती?
वळू भरलं. कुठला कुठलं गाव तुमचं?
कुशेगाव.
पुसेगाव. तिकडला वळू भरवला काय?
फडतरवाडी. फडतरवाडी.
फडतरे वळू भरवला. बरं, गाई शांत आहे का?
हां.
असं धारी काढू देते का भाला घाला लागतो?
नाही वाले.
हा म्हणजे हात वगैरे घालून काय, म्हणजे तुम्ही शेतकरीच आहे.
हो.
बर, आणि ही तिचं खोंड आहे काय?
हो.
तीसला व्यवहार झालाय म्हणला काय?
मग तसा सदतीस हजार झाला.
सदोतीसला झालाय. कुठं म्हणजे शेतकऱ्याला दिलंय व्यापाऱ्याला?
तसं शेतकऱ्याची काय व्यापारी काय माहीत नाही त्यामुळं.
हां, पण नेली नाही अजून काय?
दोन तासांनी नेते म्हणजे दिलं.
मग विसर दिला. बर, मोबाईल नंबर सांगा दादा.
केवढ्याला धरली? होय.
सदतीस हजार.
सदतीस.
त्र्याऐंशी नव्वद
खाली काय भांडा.
कोण?
सत्तावन्न सत्तर एकोणीस. ठीक आहे, धन्यवाद. तर अ, शेतकरी मित्रांनो, ह्या परिसरामध्ये खिल्लार गाईचा बाजार भरला जातो. तर अ, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. तर अ, शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंटद्वारे कळवा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.